yawal शहरातील नातवंडांनी आजीचा वाढदिवस yawal शहरातील यशोदा आई वृद्धाश्रमात साजरा करून तेथील वृद्धांना विविध प्रकारचे साहित्य भेट दिले आणि त्यांच्यासोबत त्यांच्या आजीचा वाढदिवस साजरा करून या ठिकाणी अन्नदान करीत समाजापुढे त्यांनी एक आदर्श ठेवला आहे. हा कार्यक्रम दिनांक दोन january शुक्रवार रोजी sakali अकरा वाजता पार पडला. yawal शहरातील सरदार वल्लभभाई patel इंग्लिश मीडियम व सेमी इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये येत्या सव्वीस january रोजी शहरातील सर्व नागरिकांसाठी खुल्या स्पर्धा आयोजित करण्यात आल्या आहेत. विशेष म्हणजे यात विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना मोठी संधी आहे. या स्पर्धा सव्वीस january रोजी व सत्तावीस january रोजी होतील. या स्पर्धेमध्ये कला व हस्तकला सजावट, ब्रायडल मेहंदी, निबंध स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, ड्रॉइंग स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, वेशभूषा व केशभूषा स्पर्धा रंगणार आहेत. तसेच सत्तावीस january रोजी हळद कुंकूचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला आहे. या स्पर्धेसाठी रजिस्ट्रेशन अर्थात नाव नोंदणी पंधरा जानेवारीपर्यंत करायची आहे. अधिक माहितीसाठी सरदार वल्लभभाई patel इंग्लिश स्कूलशी संपर्क साधावा असे आवाहन संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर प्रदीप माहेश्वरी, मुख्याध्यापिका शीला तायडे यांनी केले आहे. yawal शहरातील रहिवाशी लीलाबाई बंशीधर बैरागी या आजीचा वाढदिवस त्यांचे नातवंड नंद बैरागी, पुष्पा बैरागी, अक्षय बैरागी, कृष्णा बैरागी, खुशबू बैरागी, राधिका बैरागी, हार्दिक बैरागी, हर्ष बैरागी व महेंद्र बारी यांनी yawal शहरात बालाजी सिटीमध्ये असलेल्या यशोदाई वृद्धाश्रमात जाऊन साजरा केला. येथील वृद्धांना विविध प्रकारचे साहित्य त्यांनी वाटप केले आणि तेथे आजीचा वाढदिवस साजरा करीत या सर्व वृद्धाश्रमातील ज्येष्ठांसोबत त्यांनी पूर्ण दिवस घालवण्याचा बेत आखला. तसेच त्यांच्यासोबत त्यांनी त्या ठिकाणी भोजनाचा आस्वाद घेऊन तेथील वृद्धाश्रमातील वृद्धांना अन्नदान देखील केले. तेव्हा त्यांचा हा उपक्रम एक आदर्श उपक्रम म्हणून कौतुकास पात्र ठरत आहे. शहरातील या वृद्धाश्रमाचे अध्यक्ष पंकज बारी, उपाध्यक्ष नरेंद्र पाटील, सचिव विजय सावकारे सह आदींनी बैरागी कुटुंबाचे आभार व्यक्त केले आहे. दरम्यान आजीचा वाढदिवस आगळ्या वेगळ्या प्रकारे साजरा करून वृद्धाश्रमाला मदत करणाऱ्या या बैरागी कुटुंबाचे शहरातून कौतुक होत आहे. yawal शहर व तालुक्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. yawal शहरामध्ये बापू डेअरीच्या वतीने मा बिजासनी दूध संकलन केंद्र सुरू करण्यात आले आहे. दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी ही महत्त्वाची बातमी असून त्यांना दुधाला हमीभाव देखील दिला जाणार आहे. दूध संकलन केंद्र हे भुसावळ टी पॉईंट जवळील सागर चायनीजच्या मागे आहे. मा बिजासनी दूध संकलन केंद्र सुरू झाले असून अधिक माहितीसाठी या ठिकाणी जाऊन अजय धनगर यांच्याशी संपर्क शेतकऱ्यांनी साधावा असे आवाहन करण्यात आले आहे.
नमस्कार, मी अजय धनगर. yawal शहरामध्ये आता आपण जसं बापू डेअरी चालू केली आणि बापू डेअरीच्या माध्यमातून दोन हजार एकवीसपासून आम्ही बापू डेअरी चालू करून लोकांना सेवा देण्याचे काम केलं व इथे लोकांनी आपल्याला बऱ्यापैकी प्रतिसाद दिला. मग इथल्या दूध संकलनासंदर्भातील काही विशेष की संकलन चालू करण्यामागचा उद्देश, कारण इथले जे दूध व्यावसायिक लोक आहेत तर यांच्या दुधाला वेळेवर पेमेंट भेटत नव्हतं, योग्य भाव भेटत नव्हता आणि पाहिजे तसा प्रतिसाद भेटत नव्हता. त्यांच्या या सर्व गोष्टी लक्षात घेता मी संकलनाचा निर्णय घेतला आणि आता हा बारा दोन हजार पंचवीसपासून आपण संकलन क्षेत्रात पदार्पण केला आहे. तर संकलन क्षेत्रात पदार्पण करण्यामागचा उद्देश एवढाच आहे की इथल्या शेतकऱ्यांच्या दुधाला चांगल्यात चांगला आपल्याला भाव देता यावा व त्यांना वेळेवर त्यांचे पैसे देता यावेत आणि त्यांचं पुरेसं दूध आपल्याकडनं घेतलं गेलं पाहिजे. या सर्व उद्देशाने आपण संकलन क्षेत्रात आता उतरलेलो आहोत. आणि आपल्याकडून शेतकऱ्यांना जे आपल्याला सहकार्य करता येईल, म्हणजे आपल्याकडे नेहमी दूध टाकत असणारा शेतकरी आपण त्याला बँकेत खाते उघडून त्याला सोयीस्कर कर्ज कसं देता येईल किंवा त्याला मुबलक प्रमाणामध्ये चांगली ढेप आणि कमी भावामध्ये कशी देता येईल, त्यांना चांगल्या दुधासाठी चांगले पाळीव प्राणी कुठून आणि कसे उपलब्ध करता येतील, या सर्व गोष्टींचे मार्गदर्शन आपण या संकलन केंद्रामार्फत करणार आहोत. तरी मी इथल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना विनंती करतो की आपण आपला थोडक्यात फायदा करून घ्यायचा असेल तर कृपया एकदा माझ्याशी संपर्क करा व आपल्या संकलनाला भेट द्या अशी आपणास विनंती करतो.
पोळी लागते का बाबा कोणाले? पोळी घ्या.
पोळी देऊ का बाबा? पोळीची काही गरज नाही बाबा, पाच
नाही राहू दे, जे ज्यांना लागेल त्यांनी विचार विचार कोणत्या बाबांना लागताय का विचार.
तुम्हाला बाबा.
हे आहे काय वटी आहे?
बाबा, पोळी पोळी देऊ का बाबा?
वटी आहे काय? अरे मग ते क कशात टाकली कढी?
कढी नाही आहे, पोळी.
नाही नाही, पोळी नाही.
पोळी आहे ना पुरी बरी.
नाही. काही नाही.